नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. तुम्ही पाहत आहात बातम्या 24 तास. आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते आहे. जवळच्या कार्यकर्त्यांनी आज घेतली आहे मनोज जरांगेंची सुपारी. हत्येच्या कटातील आरोपींचे फोटो समोर आलेले आहेत. या संदर्भामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी गुरुवारी जालना पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. आता दोन्ही आरोपीचे फोटो समोर आले आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी गुरुवारी जालना पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. त्यांना 2.5 कोटींची सुपारी देण्यात आल्याचा आरोप स्वतः जरांगे यांनी केला. ही सुपारी दुसरी तिसरी कुणी नव्हे तर अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांनीच दिल्याचा खळबळजनक आरोप आता जरांगे यांनी केला. धनंजय मुंडेंचा कथित पीए कांचन पाटील सातत्याने आरोपींच्या संपर्कात होता, असंही जरांगे यांनी म्हटलंय. मनोज जरांगेंच्या हत्येच्या कटावरून आता महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलंय. धनंजय मुंडेवर विविध आरोप होत आहेत. या सगळ्यांवर आता धनंजय मुंडे काय भूमिका मांडणार आहेत याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. अशात आता मनोज जरांगे यांची सुपारी घेणारे कथित सुपारीबाज नक्की कोण आहेत या संदर्भामध्ये महाराष्ट्रातून सवाल विचारला जातोय. याची माहिती समोर आली असून त्यांचे फोटोही समोर आले आहेत. मनोज जरांगे यांची सुपारी घेतल्याप्रकरणी जालन्यातील गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्यावर घातपात रचल्याचे आरोप आहेत. संशयित आरोपी म्हणून अमोल खुने, दादा गरुड यांच्यासह इतर सहकाऱ्यांविरोधात हा गुन्हा दाखल केलाय. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या उपनिरीक्षकांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी मनोज जरांगे यांनी जालना पोलीस अधीक्षकांना तक्रार अर्ज दिला होता. मनोज जरांगे पाटील यांच्या घातपाताचा कट प्रथमदर्शनी दिसून आल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. आता आरोपींची फोटो समोर आली असून यातील एका आरोपीचा फोटो थेट मनोज जरांगे यांच्यासोबत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे जरांगेची सुपारी घेणारे हे कथित आरोपी हे मनोज जरांगे याची माजी कार्यकर्ते असावेत असा संशय व्यक्त केला जातोय. या प्रकरणाचा तपास सध्या जालना पोलीस करत आहेत. मात्र जरांगेंनी थेट धनंजय मुंडेंचं नाव घेतल्याने हे प्रकरण आणखी तापताना दिसत आहे. एकंदरीतच हे प्रकरण लक्षात घेता समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम होत आहे, द्वेष भावना पसरवण्याचं काम होत आहे, सामाजिक अराजकता माजवण्याचं काम होत आहे. मनोज जरांगेंची नेमकी सुपारी कोणी घेतली या संदर्भामध्ये अधिकची माहिती आपण बातम्या 24 तासच्या माध्यमातून घेतली. बातम्या 24 तासवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी चॅनलवरती घेऊन येत असतो. तुर्तास कॅमेरामन दीपक पैठणेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या 24 तास.